धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, वृंदा सुधाला म्हणत असते की बघितलंस ना की आनंदी शेवटी ती काय चीज आहे ते तिने आज दाखवूनच दिलं. कशी चोरी केली बघितली ना या घरात. अगं सुधा, तू बघत काय बसलीयस? तिला आत्ताच्या आत्ता या घराच्या बाहेर काढायला हवं, नाहीतर ती या घरावर आणखी काय काय संकट आणेल आपल्याला काहीही सांगता येणार नाही. आणि सुधा, खरंच आज कळलं की ती आनंदी काय करू शकते ते. ती पूर्ण घराचं वाट लावायला कमी करणार नाही. आणि हे घर तुझं आहे सुधा, या घरात काय करायचं आहे काय नाही करायचं आहे हा सर्वस्वी तुझा निर्णय आहे. त्याच्यामुळे तू तिला हाताला धरून घराच्या बाहेर काढलं पाहिजे होतंस. मी तर म्हणते की तू तेव्हाच्या तेव्हा तिला घराच्या बाहेर काढलं पाहिजे होतंस, मग आपल्यावर नंतर ही वेळच येणार नाही ना. तिचं काय आहे ना ते तू नक्कीच बघितलं पाहिजे आणि स्वतःला आताच तू अलर्ट केलं पाहिजेस असं ते म्हणते. त्यानंतर मग सुधा म्हणते की सार्थक, सार्थकचं काय? तेव्हा मग वृंदा म्हणते की अगं सार्थकचं काय आहे, तो तर तिच्या प्रेमात आंधळा आहे, तुला माहीत आहे ना. मग तो नेहमी तिचीच बाजू घेणार आणि काय तर म्हणे या गोष्टीच्या मुळाशी जाणार. काय गरज आहे, तिने स्वतःच्या पहिल्या नवऱ्याला जाऊन पैसे दिले, यातच सगळं संपलं ना आणि यातच आलं, हे सार्थकला समजलं नाही. आणि खरं तर ती इथे महिन्याचं सून म्हणून सिद्ध करण्याचे चॅलेंज आली आहे. कशाला ते काय करायची गरज आहे, आपण तर तिला मुळात सून मानतच नाही ना. सार्थकने तिच्याबरोबर जे लग्न केलंय ते आपण मानतच नाही, मग तिला सून म्हणून एक्सेप्ट करण्याची तरी गरज काय पडणार आहे तुला सुद्धा. म्हणूनच मी तुला आत्ताच सांगते, लक्षात ठेव, आपल्या आदर्शच्या बाबतीत जे काही झालंय ते मी भोगलंय, तू बघितलंयस आदर्श कसा दारू पिऊन यायचा आणि कसा त्रासात होता ते. पण आता तू सगळं समोरून बघितलं होतंस. हीच वेळ सार्थकवर जर येऊ द्यायची नसेल ना तर मग तुला सुद्धा हे पाऊल उचलावंच लागेल. काहीही करून त्या आनंदीला तुला घराच्या बाहेर काढावंच लागेल. लक्षात ठेव, मी आपलं तुला सावध करण्याचं काम केलं, पुढे काय करायचं हा तुझा निर्णय, असं म्हणून ती तिला भडकवते. त्यानंतर सार्थक हा विचार करत करत गाडीकडे येत असतो. तितक्यात अण्णा येतात. अण्णा म्हणतात की सार्थक सर, आनंदी. सार्थक म्हणतो की आनंदी आतमध्ये आहे. अण्णा विचारतात की घरी प्रॉब्लेम झालाय का? अण्णा म्हणतात की हो, थोडा प्रॉब्लेम झालाय, पण हे तुम्हाला कसं कळलं? तेव्हा अण्णा म्हणतात की मला आनंदीचा फोन आला होता. तेव्हा सार्थक सर म्हणतात की नेमकं काय झालंय ते मला सांगा आणि कधी झालंय. तेव्हा अण्णा सगळी घडलेली गोष्ट सांगतात. आनंदीने आदल्या दिवशी त्यांना फोन केलेला असतो आणि आनंदीने अण्णांकडे अर्जंटली पाच लाख रुपये कॅश मागितलेली असते, हे सगळं अण्णा म्हणतात. सार्थक म्हणतो की तु तुम्हाला कॉल कधी केला अण्णा नक्की एक्झॅक्टली? तेव्हा ते म्हणतात की एक दिवस आधी फोन आला होता, मी आनंदीला विचारत पण होतो पण काहीही सांगत नव्हती की कशाला पैसे हवेत. सार्थक म्हणतो की अण्णा, तेच पैसे आनंदीने अंशुमनला दिले आहेत आणि त्याचा कोणीतरी व्हिडिओ काढलाय आणि तो घरी पाहिला गेलाय, म्हणून सगळा प्रॉब्लेम झालाय. तेव्हा अण्णा म्हणतात की बापरे, सार्थक सर म्हणजे आनंदीला ते पैसे अंशुमनला द्यायचे होते तर?
पण मला कळत नाही आहे की आनंदीला अंशुमनला पैसे का द्यावे लागले असतील आणि हे सगळं घरी पाहिलं तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असेल ना. सार्थक म्हणतो की हो, प्रॉब्लेम तर झाला आहे, पण नक्की कळत नाही आहे काय झालं आहे ते. सार्थकला अण्णा म्हणतात की सार्थक सर प्लीज तुम्ही आनंदीवरचा विश्वास ढळू देऊ नका. आनंदीने काही चुकीचं केलं नसेल, त्याने काहीतरी तसा त्रासच दिला असेल म्हणून तिला पैसे द्यावे लागले असतील. सार्थक म्हणतो की अहो अण्णा, तुम्ही काळजी करू नका, माझा आनंदींवर पूर्ण विश्वास आहे. फक्त त्यांनी हे सगळं का केलं आहे हे मला कळत नाही आहे आणि मला आता या गोष्टीच्या मुळाशी जाऊन सगळं शोधून काढायचं आहे. सार्थकला अण्णा म्हणतात की मग तुम्ही हे कसं सगळं शोधून काढणार, माझी काही मदत लागली तर सांगा. सार्थक म्हणतो की हो अण्णा, नक्कीच मी सगळं शोधून काढेन, पण आदल्या दिवशी तुम्हाला पैसे मागितले होते याचा अर्थ घरामध्ये पाच लाख रुपये कॅश येणार आहे त्या अंशुमनला अगोदरपासून माहीत असणार, म्हणूनच त्याने ही सिमिलर अमाऊंट ठेवली. हां, ही सिमिलर जी अमाऊंट आहे ना तो योगायोग नाही आहे, काहीतरी गडबड आहे. तेव्हा अण्णा म्हणतात की म्हणजे नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे? सार्थक म्हणतो की हो, यातच काहीतरी नेमकं दडलेलं आहे. नंतर मग इथे वृंदा ही तिला म्हणजे रेश्माला कॉल करून सांगते की फार मजा आली आहे. तेव्हा मग ती म्हणते की बोला तिकडे काय धमाका झाला. तेव्हा वृंदा सांगते की अगं धमाका कसला, बॉम्बस्फोट झालाय चांगलाच, तू जो प्लॅन केलास ना त्याच्यामुळे सुधा तर इतकीच संतापली आहे ना, ती तर तिला आता आनंदीला घराबाहेर काढायलाही कमी करणार नाही. रेश्मा म्हणते की खरंच काय सांगताय काय? वृंदा म्हणते की अगं हो, पण तो सार्थक सार्थक अजूनही या सगळ्यावर विश्वास ठेवायला तयार नाही. तो म्हणतोय की या गोष्टीच्या त्याला मुळाशी जायचं आहे आणि सगळं शोधून काढायचं आहे आणि आनंदीवर नंतरच तो काहीतरी बोलेल, त्याशिवाय काही आनंदीला बोलणार नाही. रेश्मा म्हणते की मला वाटलंच होतं हा सार्थक ना फार ओव्हर स्मार्ट आहे, तो काही पटकन आनंदीवरचा विश्वास ढळू देणार नाही, तो सगळं शोधणारच. ऐका वृंदा काकू, आपल्याला आता अलर्ट झालं पाहिजे आणि सार्थकही आता खूप जास्त अलर्ट असणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला जे काही करायचं आहे ते सावधगिरीने केलं पाहिजे, नाहीतर त्याला सगळं कळायला कमी होणार नाही. वृंदा म्हणते की हो बरोबर आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, त्याला कुठलीही गोष्ट आपल्याला समजून द्यायची नाही आहे. बाकी तर तू केलेस ते एकदम मजेतच आहे, आता बघूया आनंदी कशी घरात टिकते ते. असं म्हणून वृंदा आणि रेश्मा एकमेकींचा फोन कट करतात. त्यानंतर सार्थक इथे अण्णांना म्हणत असतो की अण्णा हे बघा, काहीतरी गडबड ही नक्कीच आहे. रेश्माने त्याच वेळेला नेमकी मला कॅश देणं आणि आनंदीला देखील पाच लाखांची कॅशची गरज पडणं हे काहीतरी चुकीचं वाटतंय मला. तेव्हा अण्णा म्हणतात की मग ह्या गोष्टीला कसं उलगडणार सार्थक सर? सार्थक म्हणतो की ते मी सगळं बघतो, तुम्ही काळजी करू नका, मला बघायचं आहे नेमकं काय झालंय ते, त्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. तेव्हा मग सार्थक म्हणतो की बरं अण्णा, तुम्हाला आनंदीला भेटायचं असेल ना? अण्णा म्हणतात की नको, मला तुमच्याशीच बोलायचं होतं, मी पण निघतो आता. तेव्हा सार्थक म्हणतो की चला गाडीत बसा, आपण जाऊया, मी तुम्हाला सोडतो ऑफिसला जाता जाता. असं म्हणून आता सार्थक आणि अण्णा दोघेजणही गाडीमध्ये बस. नंतर बेनारे आणि शकू दोघंजणही आता बाहेर उभे असतात. त्याच वेळेला अंशुमन येतोय की नाही दोघेजणही वाट बघत बसतात आणि त्यानंतर अंशुमन आता येणार त्यावेळेला बेनारे म्हणतात की बघा, सार्थक सरांचा विश्वास खोटा ठरायला नको, जिथे आहेत बेनारे तिथे सगळी कामे होणार आहेत. तेव्हा मग शकू म्हणते की अहो तुम्ही किती बडबड बडबड करता. तेव्हा तो म्हणतो की असं काय बोलताय, मी तुमचा सिनियर आहे ना. मग ती म्हणते सिनियर आहात ते ऑफिसच्या आतमध्ये, ऑफिसच्या बाहेर नाही. तुम्ही आता जास्त बडबड करू नका बघू, आणि अंशुमन येतोय का नाही याच्यावरती लक्ष ठेवा. आणि त्यानंतर मग बेनारे म्हणतात की एक गोष्ट थांबा, आता तो अंशुमन आला ना की आपल्याला नाटक सुरू करायचं आहे आणि ते नाटक खरं वाटलं पाहिजे बरं का. तेव्हा ती म्हणते की हो हो, ते बघा तिकडून ना अंशुमन आलाय. आणि अंशुमन येताना त्यांना लक्षात येतं आणि ते मुद्दामच दोघंजणं नाटक सुरू करतात. आता ते दोघं म्हणत असतात की तुला माहिती आहे का शकू काय झालंय, सार्थक सरांच्या घरी चोरी झाली आहे चोरी. तेव्हा लगेच पुढे ती म्हणते की काय चोरी, हो समजलं मला, पण ना पाच लाखांची चोरी झाली आहे. तेव्हा शकू म्हणते की तुम्हाला माहिती आहे का, मला माहिती आहे ही चोरी कोणी केली आहे ती. तेव्हा बेनारे म्हणतात की कोणी केली चोरी. तेव्हा ती सांगते की अहो आनंदी मॅडमने चोरी केली आहे. तेव्हा बेनारे म्हणतात की काय चक्क आनंदी मॅडमने चोरी केली. तेव्हा मग तो म्हणतो की मला तर हे माहीतच नव्हतं. शकू म्हणते की हो अण्णांनी मला तसं सांगितलं, कारण आनंदीने ना अण्णांना फोन केला होता आणि सगळी गोष्ट सांगितली, त्याच्यामुळेच मला सगळ्या गोष्टीचा उलगडा झाला आहे. तेव्हा मग आता बेनारे म्हणतात की अच्छा, म्हणजे अण्णा म्हणजे आनंदीचे वडील तेच ना, त्यांनी सांगितलं का. तेव्हा मग आता शकू म्हणते की हो खूप मोठी गोष्ट आहे, बाहेर पसरता कामा नये. तेव्हा बेनारे म्हणत असतात की तुम्हाला माहिती नाहीये, सार्थक सर घरात जे पैसे ठेवतात ना ते खोटे असतात, कारण सार्थक सरांनी जे पाच लाख रुपये मला तर कॅश भरायला बँकेमध्ये दिले होते, मग ते कसे काय खरे असू शकतात. सार्थक सर असंच करतात, मागच्या वेळेला आमचं शूटिंग होतं ना ॲडचं, तेव्हा पण त्यांनी खोटे पैसेच ठेवले होते, जेणेकरून काही प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून. मग आता इथे अंशुमनच्या लक्षात येतं की मला जे पैसे दिले ते खोटे होते बहुतेक. अंशुमन लगेच रेश्माला फोन फिरवतो आणि म्हणतो की हॅलो मॅडम, जे पैसे आपल्याला मिळालेत ना ते खोटे पैसे आहेत. तेव्हा रेश्मा म्हणते की काय खोटे पैसे? तेव्हा तो म्हणतो की हो, मी आत्ताच शकू आणि बेनारे दोघांनाही बाहेर बोलताना ऐकलं आहे की जे पैसे दिलेले आहेत सार्थकने घरी ठेवलेले पाच लाख रुपये ते खोटे आहेत. आता हे ऐकल्यावरती रेश्मा म्हणते की काय खोटे पैसे, आणि ती आता डोक्याला हात लावते. तितक्यातच इथे आता मागून एक हात येतो आणि तो अंशुमनच्या खांद्यावर बसतो. अंशुमन बघतो आणि त्याला धक्काच बसतो. आता सार्थक आलेला असतो आणि सार्थक हा अंशुमनच्या जोरात कानाखालीच वाजवून देतो. सगळा पर्दाफाश झालेला असतो. आनंदी आता किचनमध्ये चाललेली असताना तिथे सुधा येते आणि सुधा येऊन म्हणते की तू कुठे चालली आहेस गं आनंदी? तेव्हा ती म्हणते की आई मी आतमध्ये चालली आहे स्वयंपाक करायला. तेव्हा ती म्हणते की तुला वाटलंच कसं की जी मुलगी घरामध्ये चोरी करते तिला मी घरामध्ये स्वयंपाक करून देईल आणि कोणी तिच्या हातचं खाईल तरी, असं तुला कसं वाटू शकतं? तेव्हा आनंदी म्हणते की आई तुम्हालाही खरंच असं वाटतं की मी घरामध्ये चोरी केली आहे? तेव्हा मग सुधा म्हणते की अगं वाटायचं काय आहे, एवढा मोठा धडधडीत पुरावा आमच्यासमोर आलाय आणि तू काय म्हणतेस की तुम्हाला वाटतंय म्हणून.
आनंदी, तुला कसं वाटू शकतं की आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवू? मी काही सार्थक नाही तुझ्यावर विश्वास ठेवायला. आणि तू जे हे काही केलंयस ना, खूप चुकीचं वागली आहेस. अगं सार्थकने तुझ्यावर किती विश्वास टाकला, सगळं जग तुझ्या विरोधात होतं पण तरीही तो तुझ्या बाजूने उभा होता, तरी त्याची तू किंमत ही केली आहेस का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू या घरात सून म्हणून आलीस तेच मला मान्य नव्हतं. आणि तुला काय वाटलं तू या घरामध्ये आश्रित म्हणून येशील आणि या घरची सून होशील, तर असं अजिबात होणार नाही. तू प्लीज आमचा पाठलाग सोड, असं सगळं म्हणून ती तिच्यासमोर हात जोडते. आणि आनंदी म्हणते की आई तुम्हाला काय होतंय, मी पाणी देऊ का? तरी ती म्हणते की काही नको आहे मला तुझ्या हातून, तू प्लीज इथून निघून जा. तेव्हा सगळेजण घरातली लोकं येतात. आनंदी म्हणते की प्लीज असं बोलू नका. तरीही सुधा काही ऐकायला तयार नसते. सुधा म्हणते की हे बघ आनंदी, कृपा करून तू हे सगळं बंद कर. तुझ्यापेक्षा तर घरातली मोलकरीण तरी चांगली असेल, तिच्यावर तरी विश्वास ठेवता येईल, पण तू नाही. तू तर मोलकरणीपेक्षा खालच्या लायकीची निघालीस ग आनंदी, आणि स्वतःला सून म्हणवतेस, असं ती म्हणते. त्याच वेळेला मनातल्या मनात वृंदा म्हणते की वा सुधा वा, काय आनंदीची इज्जत काढली आहेस, पूर्ण लायकीच काढून टाकली आहेस आनंदीची एका शब्दामध्ये. आता राहिलं ते तिला घराबाहेर काढणं, तेही करशीलच, असं मनातल्या मनात ती म्हणते. आनंदी म्हणते की प्लीज आई असं नका बोलू. त्यानंतर सुधा तिच्यासमोर हात जोडते आणि म्हणते की तू इथून निघून जा, आमचा पाठलाग सोड, माझ्या सार्थकला हा सोड. तेव्हा आदर्श म्हणतो की काकू अगं काय बोलतेस? तेव्हा सुधा त्याला पण शांत करते आणि म्हणते की आदर्श, काहीही मध्ये कोणी काही बोलायचं नाही, मी हिच्याशी बोलते ना, आनंदी तू प्लीज इथून निघून जा. तेव्हा आनंदी म्हणते की ठीक आहे आई, तुमची जर अशीच इच्छा असेल तर मी इथून निघून जाईन, प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. तितक्यात आनंदी जात असताना सार्थक येतो आणि अंशुमनची कॉलर धरून तो सर्वांसमोर उभा करतो. तेव्हा सगळेजण बघत राहतात. सुधा म्हणते की हे काय आहे सार्थक? तेव्हा सार्थक म्हणतो की सगळ्यांना बघायचं होतं ना की खरा चोर कोण आहे आणि खरा चोरी करायला लावणारा माणूस कोण आहे, तर मी त्याला समोर आणलंय. आता अंशुमन समोर आल्यावर लगेच सार्थक अक्कू अक्कू बाहेर ये असा आवाज देत आकांक्षाला बोलवतो. आनंदीच्या लक्षात येतं की सार्थकला सगळं काही समजलेलं आहे. नंतर मग आता सार्थक म्हणतो की आई, तू म्हणत होतीस ना की आनंदीने पाच लाख रुपये घेतले आणि कोणाला दिले, तर हा अंशुमन आहे ज्याला पाच लाख रुपये दिलेले आहेत. या अंशुमननेच आनंदीला धमकी दिली होती. तेव्हा मग आकांक्षाला भीती वाटू लागते. आनंदी म्हणते की सार्थक सर प्लीज. सार्थक म्हणतो की नाही आनंदी, आत्ता शांत बसून चालणार नाही, कारण सगळेजण तुमच्यावर बोट ठेवत होते, तुम्हाला चोर ठरवत होते. तेव्हा मग आता आनंदी म्हणते की नको, तरीही सार्थक सांगत असतो. सार्थक म्हणतो की आई याने धमकी दिली होती. तेव्हा मग सुधा म्हणते की कसली धमकी आणि काय अंशुमन हे सगळं? तेव्हा तो सगळं सांगू लागतो. तो म्हणतो की हो मी सांगतो सगळं, मी आनंदीला पाच लाख रुपये मागितले होते, त्याच्या बाबतीत मी त्याला धमकी दिली होती की मी तुमच्या मुलीचे फोटो व्हायरल करेन. सुधा म्हणते की काय नेमकं हे सगळे आणि कसले फोटो व्हायरल करेल?
तेव्हा तो सांगू लागतो की तुमच्या मुलीचे आणि तिच्या मित्राचे तसले फोटो मी काढले होते आणि ते फोटो मी इंटरनेटवर व्हायरल करेल अशी धमकी दिली होती आणि म्हणूनच मला आनंदीने पाच लाख रुपये आणून दिले होते. आता हे ऐकल्यावरती तिने म्हणजेच आकांक्षाने चेहरा खाली पडलेला असतो. या सगळ्या गोष्टींमुळे सगळ्यांना जबरदस्त मोठा धक्का बसलेला असतो. मात्र आनंदी तिथेच तशी उभी असते आणि आनंदीला त्याचा खूपच राग येत असतो. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आनंदी म्हणत असते की हे पाच लाख रुपये मी याला जाऊन दिले कारण मला माहीत होतं की हे सगळं जर घडेल तर आकांक्षा तिचा जीव देईल असं तिने मला सांगितलं होतं, म्हणूनच मी हे सगळं टाळण्यासाठी या माणसाला जाऊन पाच लाख रुपये दिले होते. त्यावेळेला सार्थक म्हणतो, आई आणि तुला पुढची गोष्ट माहिती आहे का की या सगळ्यामध्ये या माणसाला सामील कोण आहे, ती म्हणजे रेश्मा. तेव्हा मग आता हे ऐकल्यावर तिला आणखीनच सुधाला धक्का बसतो. सुधा म्हणते की सार्थक, रेश्मा हे सगळं कसं करेल? तेव्हा सार्थक म्हणतो की हो आई, रेश्माचंच या सगळ्यामागे डोकं आहे, मास्टर माइंड या खेळामागची रेश्माच आहे आणि तिनेच या अंशुमनला हा सगळा प्रकार घडवायला सांगितला. आता रेश्माचं नाव समोर आल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो आणि सुधाला तर या गोष्टीवरती विश्वासच बसत नसतो. आता नेमकं पुढे काय घडणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.